आणि मग ही आपल्याला इथे मिळवायची. याच्यातून तुम्हाला दोन व्हिडिओ बघायला भेटतात की कटोरी कशी वाढवायची हे सुद्धा भेटतंय बघायला, आणि त्याच कटोरीपासून आपल्याला डबल कटोरी कशी कटिंग करायची असते आणि मग परफेक्ट कटोरीची उंची झाली नसती आणि मग छातीचा भाग खालून दिसण्याची शक्यता असते. जर आपण इथून कट केलं असतं, पुरेपूर हा टक्सची उंची दिली नाही तर हे प्रॉब्लेम होतात. पुढून गळा खाली खेचली जात का गळा खेचतो खेचला जातो, शोल्डर पुढे झुकली जाते, ती काय ते मार्किंग करून घेऊया. जणू काय आतमध्ये कपच लावलाय असा इतका फुगीरपणाने मस्त आपली ही कटोरी झालेली आहे. नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत डबल कटोरी कशी कटिंग करायची. तर छत्तीस साईजची कटिंग कटोरी असणार आहे. तर छत्तीस साईजच्या कटिंगसाठी कटोरीसाठी आपल्याला छत्तीसचा सहावा भाग सहा इंच, तर सहा इंचाची कटोरी तयार करायची असते आपल्याला. तर मी अगोदर मूळ कटोरी काढून घेते. इथून आपल्याला अडीच इंचावर गळा टाकून घ्यायचा असतो. तुमच्याकडे तयार असणारी ही मूळ कटोरी मी तयार करून घेतेय. आणि इथून वरती आपण दीड इंच तरी गळा असतो आपला. ही आपली मूळ कटोरी आहे. तर याच्या पुढे आपल्याला दीड दीड इंचानी कटोरी वाढवून घ्यायची असते. तर इथं दीड इंच मी वाढवून घेणार आहे आणि या साईडला अगोदर आपल्याला कटोरी वाढवून घेतली पाहिजे. ही मूळ कटोरी निघालेली आहे. तर इथे आपल्याला एक इंच किंवा मग काय करायचं, ही दीड इंचाची जी पट रेग ओढायची आपल्याला ती अशी गळ्याच्या साईडने झुकती ओढ ओढायची अशी तिरकस. आणि मग नंतर आपल्याला इथं थोडं मार्जिन द्यायचं असतं आणि इथं शिलाई मार्जिन द्यायचं असतं. तर हे शिलाई मार्जिन इथं मिळवायचं.
इथे अजून एक रेघ ओढून घेऊया, म्हणजे इथं शिलाई मार्जिन झालं हे. तर ही बाजू आपली इथं मिळणार आहे मूळ कटोरीची आणि शिलाई मार्जिनची इथं मिळणार आहे अशी. या पद्धतीने वरच्या साईडला कटोरी वाढवून झाली. आता याचा मध्य काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि पॉइंट कसा काढतो आपण, तर शोल्डरपासून छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच, छत्तीस साईजपर्यंत दीड इंच घेत असतो आपण आणि अडतीसच्या पुढे आपल्याला एक इंचच प्लस करायचं आहे. तर साधारण हा गळा जर साडेसहा असेल तर आपला छत्तीसचा पॉईंट येणार आहे नऊ प्लस साडे दीड इंच, तर साडेदहा होतात. तर हे जर साडेसहा आहेत तर इथं साडेसहावर ठेवूया आपण किंवा सातवर ठेवूया. साडेसहाचा गळा असेल तर सातवर कटिंग असते. तर सातच्या पुढे आपल्याला साडेतीन पॉईंट द्या, साडेतीन इंचावर पॉईंट द्यायचा आहे. एक इंच, दोन इंच, तीन इंच आणि हा एक, दोन, तीन आणि हा दीड, इथं आला पॉईंट हा, बरोबर मध्यावर. तर हा पॉईंट आपल्याला इथे खाली सरळ ओढून घ्यायचा आहे असा. आणि नंतर आपल्याला इथं उंची द्यायची आहे टक्सची. तर उंची कशी द्यायची, तर छातीचा तेरावा भाग, म्हणजेच की इथून इकडे आपल्याला इथं पण शिलाई मार्जिनची रेघ ओढून घेते. आता इथून इकडं आपल्याला दहावा भाग घ्यायचा असतो. तर हे बघा इथून पावणे चारवर आपल्याला पॉईंट आलेला आहे, तो पॉईंट करेक्ट असणार आहे अशा पद्धतीने इथं. आणि याच्यातून आपल्याला एक इंच वजा करायचे असतात, तर पावणे तीन होणार आहे आणि शिलाई मार्जिन आपली, म्हणजे हा जो दहावा भाग आपला आला पावणे चार, त्यातून आपल्याला पावणे तीन, एक इंच वजा करायचे असतात आणि शिलाई मार्जिन तीन रेघा द्यायच्या. अशा पद्धतीने आपली टक्सची उंची इथंपर्यंत येणार आहे. तर हे शिलाई मार्जिनला शिलाई मार्जिन जोडून टाकायचं आहे अगोदर मूळ कटोरीला वरचं, आणि त्याच्यानंतर मार्जिनची मार्जिनला खून मिळवायची. तर ही मार्जिनची खून इथं येणार आहे, ही थोडीशी खाली येणार आहे आणि मग ही आपल्याला इथे मिळवायची आहे.
अशी या पद्धतीने कटोरी वाढवून झाली आहे, पण टक्स अजून मारलेला नाही. तर टक्स पूर्ण बघून घ्या अगोदर. तर या साईडनी दीड इंचावर टक्स द्यायचा आहे किंवा मग आपल्याला हे शिलाई मार्जिन आहे ते सोडून आपली कटोरी किती इंचाची पाहिजे, सहा इंचाची. तर आपल्याला तीन इंचावर खूण करून घ्यायचे इथं. या साईडनी सुद्धा तीन इंच, सहाच्या निम्मे तीन होतात म्हणून तीन इंच, इकडून तीन वर खूण केली तर हे टक्स आलेले आहेत आपले पॉइंट. तर हे पॉइंटला रेग मारून घ्यायचे, जरा रेग खालीच ओढायची कारण आपल्याला टक्सला उंची द्यायची आहे व्यवस्थित. तर मध्यावर बघायचंय टक्सची उंची किती आली, तर तीन आणि एक रेग आलेली. तर इथं सुद्धा तीन आणि एक रेगवर खून करून घ्यायचे आणि या टक्सवर सुद्धा तीन आणि एक रेग. याच्यातून तुम्हाला दोन व्हिडिओ बघायला भेटतात की कटोरी कशी वाढवायची हे सुद्धा भेटतंय बघायला, आणि त्याच कटोरीपासून आपल्याला डबल कटोरी कशी कटिंग करायची. तर हे तीन पॉइंट आपल्याला असे जो जोडून घ्यायचे असे या पद्धतीने, आणि मग नंतर इथं आपल्याला मिळवायचे. तर आपण जर हे मार्जिन जर कट केलं असतं तर एवढी कटोरी आपली खाली कट झाली असती अशी. हे बघा, एवढी कटोरी आपली कट झाली असती आणि मग परफेक्ट कटोरीची उंची झाली नसती आणि मग कटोरीच्या भागामध्ये आपली आपला ब्लाऊज हात वर केल्यावर वर सरकतो, क्रॉसपट्टी वर जाते, छातीवर चढते आणि मग छातीचा भाग खालून दिसण्याची शक्यता असते. जर आपण इथून कट केलं असतं, पुरेपूर हा टक्सची उंची दिली नाही तर हे प्रॉब्लेम होतात. पुढून गळा खाली खेचली जात, गळा खेचतो, खेचला जातो, शोल्डर पुढे झुकली जाते. ती कारणं का होतात तर ही टक्स आपण पुरेपूर उंची मापून घेत नाही म्हणून. आता ही कटोरी आपली परफेक्ट वाढवून झालेली आहे, तर कट करून घेते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला याच कटोरीवरून तुम्हाला दुसरी डबल कटोरी कशी कट करायची ती दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय तो वाटला तो, आणि आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. आणि नवीन जर माझ्या पेजवर आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि बारीक सारीक या ज्या आपल्या क्वेरीज असतात त्याच्यापासून तुम्ही वंचित राहणार नाही.
या पद्धतीने कटोरी कट करून घ्यायची आहे बरोबर. आता इथे जर आपण इथून कट केली असती तर या रेगा जे दिलेले आहेत मी ड्रॉ केले तेवढी कटोरी कट झाली असती. लक्ष इथे आपल्याला असा मार्क करून घ्यायचा आहे. मग नंतर आपल्याला आता हा हीच कटोरी दुसरीकडे छापून घ्यायची. तर आपल्याला डबल कटोरी कशी कट करायची बघा. इथे ही सरळ रेघ ओढून घ्यायची अशी. एक मिनिट, इथे अगोदर टक्स मारून घेऊया. या मध्ये उमटवून घेतला होता मी कात्रीनी. आता ही जी उंची आपली आलेली आहे कटोरीची त्याचा अर्धा करून घ्यायचा आहे. तर इथे येतो मध्य आणि याचा सुद्धा अर्धा करून घ्यायचा. असा असा टेप वळवायचा. तर साडेआठ येतात, तर सव्वा चार वर मध्य येणार आहे. तर इथं आणि मग त्याच्या खाली आपल्याला एक इंच, म्हणजे हा राऊंड मोजायचा, त्याचा मध्य काढायचा, तर इथं येणार आहे. त्याच्या खाली एक इंच, एक इंचावर खून करायचे आणि मग आपल्याला अशी आणि अशी खून करून घ्यायचे इथे. आणि हा कट करून घ्यायचा आहे. इथे कट करायचं नाही, हा टक्स कट करायचा नाही, हा कट करून घ्यायचा आहे. मी दाखवते कसं कट करायचं ते. इथे आता आपल्याला काही शिलाई मार्जिन वाढवायची गरज नाही या कटोरीमध्ये. फक्त आपल्याला हे दोन जेव्हा पार्ट कट होतील तेव्हा मात्र शिलाई मार्जिन द्यायचं आहे. आता इथे आपल्याला का द्यायचं नाही तर आपण ऑलरेडी ही कटोरी वाढवून घेतलेली आहे.
आता हा कट आपल्याला कट करून घ्यायचा आहे असा. फक्त इथं काय करायचं, कोपरा न कट करता आपल्याला इथे असा राऊंड शेपमध्ये कट करायचा आहे. असं मारून घेऊयात म्हणजे मध्ये समजेल टोक. या पद्धतीने आपली ही कटिंग झालेली. आणि हा टक्स इथं मिटवून घ्यायचा आहे. या पद्धतीने टक्स हा बंद करायचा. आता आपल्याला काय करायचं आहे, हा मध्य आहे आणि हा मध्य. आता मी तुम्हाला कापडावर कटिंग करून दाखवते. तर आपल्याला हे क्रॉसमध्ये ठेवायचं असतं. तर बघा ही सरळ बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे, तर ही गळ्याकडची बाजू मी अशी क्रॉसमध्ये ठेवते आणि हे जे अंतर आहे ते कमी आहे. हे बघा आता इथं सुद्धा तुमची चूक भूल होऊ शकते. तर ही क्रॉसपट्टीची बाजू आहे, क्रॉसपट्टी इथं जोडायची आपल्याला. आणि ही जी जास्त बाजू भरलेली आहे सव्वा आठ, ती वरची साईड आहे आणि ही खालची साईड आहे क्रॉसपट्टीच्या बाजूची म्हणजे कमरेच्या बाजूची. तर या पद्धतीने मी हे ठेवून घेणार आहे आणि मार्किंग करून आपल्याला शिलाई मार्जिन कुठं द्यायचं ते मी दाखवते. आणि मग हा जो वरचा भाग आहे तिथं आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचं आहे. आता इथे सुद्धा ही कटोरी आपण छापून घेऊया अगोदर आणि ह्या वरच्या भागाला इथं खाली जोडायचं आहे शिलाई मार्जिन. हे शिलाई मार्जिन द्यायला विसरू नका, नाहीतर मग कटोरीची उंची कमी होईल. अशा पद्धतीने ही आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता हा मध्य आहे टोक कटोरीचं, तिथे एक छोटासा कट मारून घ्यायचा आणि याचं पण बघायचं टोक कुठे. आणि आता मी तुम्हाला स्टिच करून दाखवते. बरोबर जेवढा आपण शिलाई मार्जिन ठेवले त्याच्यावरून टीप मारायची.
टोकावर टोक ठेवायचं हे बरोबर, जे आपण कट केलाय मध्यावर तो. डबल टिप मारायचे. इथे छोटीशी टिप मारून घ्यायची. इथं इथं जास्त टक्स मारायचा नाही, मोठा छोटासा किंचित एका दाबाचा. अशा पद्धतीने ही डबल कटोरी तयार झालेली आहे आपली. किती छान पप आलाय बघा. कट द्यायचे थोडे थोडे. बघा किती सुंदर पप आलाय बघा. अजिबात कपची पण गरज लागणार नाही, इतका छान आणि सुंदर, जणू काय आतमध्ये कपच लावलाय असा इतका फुगीरपणा आणि मस्त आपली ही कटोरी झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जरूर. आणि मला कमेंटमध्ये सांगा ही डबल कटोरीची कटिंग तुम्हाला कशी वाटली आणि किती छान आणि सोप्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवली आहे. तर नक्की या कटोरीचा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये जरूर तुमचा रिप्लाय द्या. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.